नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. प्रकाश आंबेडकर तसं बघितलं तर राजकारणातलं एक मोठं नाव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, अतिशय हुशार, पण राजकीय समीकरण चुकलं की माणूस कसा भरकटत जातो, त्याचा पक्ष कसा भरकटत जातो याचं जिवंत उदाहरण. कधीही कोणीही त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळं त्यांच्या जवळ जात नाही, गेलास तर अपयश पदरी घेतो, त्यात ते स्वतः कधी यशस्वी होत नाहीत. आता रामदास आठवलेंसारखा नेता यशस्वी होतो आणि आंबेडकर कायम अपयशी. तर ही पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे प्रकाशजींना झुलवा नेहमीप्रमाणे टोलवा. प्रकाशजींना झुलवा नेहमीप्रमाणे टोलवा. आंबेडकरांची बहुजन आघाडी दुर्लक्षितच आहे. आंबेडकरांची बहुजन आघाडी दुर्लक्षितच आहे, नावाप्रमाणेच राजकारणात सतत वंचितच आहे. आघाडीत घ्या म्हणून रोज साकडं घालतात, उबाठा सोडून बाकी मित्रपक्ष वाकडं चालतात. रिपब्लिकन पक्षाची फाटाफूट इतरांच्या पथ्यावर. रिपब्लिकन पक्षाची फाटाफूट इतरांच्या पथ्यावर, प्रत्येकाचा सवता सुभा नेत्यांच्या जथ्यावर. प्रकाशजींचा बोलबाला पण यशाकडे काटा नसतो, विरोधकांना पाडण्यात मात्र हमखास वाटा असतो. आठवल्यांचा रामदास शहाणा म्हणावा लागेल. आठवल्यांचा रामदास शहाणा म्हणावा लागेल, कवाड्यांच्या जोगेंद्रचा बेरकी कल जाणावा लागेल. प्रकाशजींना उबाठा ओवैसींची सोयरीक नडली आहे, भाजपाबरोबरची लगीनगाठ उघडी पडली आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रोज नवीन वात्रटिकेला आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च धन्यवाद.